नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण आले, गहू, तीळ, हिरवी मिरची आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. तिळाला बाजारात उठाव मिळतोय. आवक वाढल्यानंतर तिळाचे भाव कमी झाले होते, मात्र उठाव मिळत असल्याने दर पातळी आता काहीशी स्थिरावली आहे. आवकेचा दबावही कमी झालाय. बाजारातील तिळाची आवकही काहीशी कमी जास्त होताना दिसतीये. तर बाजारात सध्या तिळाला प्रति क्विंटल सरासरी अकरा हजार ते तेरा हजार रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे दर मिळतोय. बाजारातील तिळाची आवक पुढील काही आठवड्यांमध्ये कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरात सुधारणाही होऊ शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारात हिरव्या मिरचीची आवक स्थिर आहे, तर दुसरीकडे हिरव्या मिरचीला उठाव चांगला आहे, त्यामुळे हिरव्या मिरचीचे दर टिकून आहेत. मध्यंतरी आवकेतील चढ उतारानुसार दरातही बदल पाहायला मिळत होते, पण सध्या हिरव्या मिरचीला प्रति क्विंटल सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. हिरव्या मिरचीची आवक पुढील काही आठवड्यांमध्ये स्थिर राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरातही काहीसे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारातील गव्हाची आवक वाढली आहे, तरीही गव्हाचे भाव मागील तीन आठवड्यांपासून टिकून आहेत. सरकारची गहू खरेदी सुरू झाल्यानंतर दरात काहीशी सुधारणा दिसून आली. सध्या बाजारात गव्हाची आवक चांगली आहे, मात्र दुसरीकडे गव्हाला उठावही चांगला आहे, त्यामुळे गव्हाचे भाव टिकून आहेत. देशातील महत्त्वाच्या उत्पादक राज्यांमध्ये गहू सध्या दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. पुढील महिनाभर गव्हाची आवक चांगली राहील असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये आल्याची आवक वाढली आहे, त्याचा परिणाम आल्याच्या दरावर दिसून येतोय. सध्या आल्याला उठाव असला तरी वाढत्या आवकेमुळे आल्याचे भाव मागील दोन महिन्यात निम्म्यापेक्षा कमी झालेत. सध्या बाजारात आल्याला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार ते तीन हजारांच्या दरम्यान भाव मिळतोय. यंदा आल्याच्या उत्पादनात वाढ झाल्याचंही शेतकरी आणि व्यापारी सांगतायत. आल्याची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरातही काहीसे चढ उतार दिसतील असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापसाचे भाव दोन दिवस काहीसे नरमल्यानंतर पुन्हा एकदा स्थिरावलेत. सध्या बाजारात कापसाची आवक कमी झाली आहे, मात्र सीसीआयची वाढलेली कापूस विक्री आणि वाढती आयात याचा परिणाम दरावर दिसून येतोय. सीसीआयने आतापर्यंत पंचवीस लाख गाठींपेक्षा अधिक कापसाची विक्री केली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव कमी असल्याने आयात वाढतीये. सध्या बाजारात कापसाला सरासरी सात हजार तीनशे ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कापसाच्या भावात चढ उतार कायम राहतील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय.